नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कधी विचार केला आहे का, या शुभ दिवशी कडू पदार्थ का खातात? गुढीपाडवा म्हणजे नवीन सुरुवात, पण फक्त गोड नव्हे तर जीवनातील कडूपणालाही स्वीकारण्याचा संदेश. आयुर्वेदानुसार कडुलिंबाची पाने रक्त शुद्ध करतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोन. कडूपणा स्वीकारल्यानंतरच खरं सुख अनुभवता येतं, म्हणूनच नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हा महत्त्वाचा संदेश दिला जातो. पौराणिक मान्यता. प्रभू रामचंद्र वनवासात असताना कडुलिंबाची पाने खात होते. तसेच शिवरायांच्या सैन्यातील मावळ्यांनाही याचा उपयोग होत असे. गुढीपाडव्याला कडुलिंब, गूळ, जिरे आणि हिंग मिसळून खाल्लं जातं, जे जीवनातील गोड आणि कडू अनुभवांचं संतुलन दर्शवतं. तर यंदाच्या गुढीपाडव्याला ही परंपरा जरूर पाळा. तुमच्या घरी गुढीपाडव्याच्या दिवशी गोड आणि कडू काय खातात ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राम नाम सुखधाम, राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.